आज पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आज आमच्या गावात बिजूरपाडा येथे एक मौत झालेली आहे. तर अ, आमच्या गावात जवळजवळ अ, चार महिन्यापूर्वी एक अ, छोटंसं वादळ आले, त्या वादळात ही स्मशानभूमी पडलेली होती. आम्ही वारंवार ग्रामपंचायत आणि आम्ही ग्रामस्थ मिळून दोन ते तीन वेळा आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग सुरगाणा यांना निवेदन दिलं, परंतु आमच्या निवेदनाची त्यांनी कोणतीही दखल घेतलेली नाही. आज आम्ही आज आमच्यावर इतकी वाईट वेळ आलेली आहे, उघड्यावर अंत्यविधी ही दुसऱ्यांदा उघड्यावर अंत्यविधी करण्याची वेळ आम्हाला आलेली आहे. जे मा आज अशी परिस्थिती आमच्यावर झाली आहे, अ, जिवंत असताना सुद्धा त्या अ, सदर माणसाला यातना आणि मरणानंतर सुद्धा ह्या यातना भोगायची वेळ ही शा- शासनानं शासनाने आमच्यावर आणलेली आहे. पूर्ण ही ठेकेदाराची जबाबदारी, अ, ठेकेदाराच्या चुकीमुळे हे काम झालेलं आहे.
स्मशानभूमी उभी करताना खेळ्यात बांधकाम
हा. खिळे ठोकून आणि बारीक बारीक खिळे ठोकून ही स्मशानभूमी उभी केलेली होती. तर सदर ठेकेदारावर कारवाई झाली पाहिजे, नाहीतर आम्ही पूर्ण उपोषणाला, पूर्ण ग्रामस्थ उपोषणाला बसणार आहोत.
याची शासनाने दखल घ्यावी.
राहुल.